नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता तिसऱ्या दिवशी तब्बल 140 उमेदवारांनी फॉर्म भरलेत. यामध्ये माळेगाव गटातून 16, पणदरे गटातून 20, सांगवी गटातून 14, खांडस सिरवली गटातून 14, निरावागज गटातून 14, बारामती गटातून 18, महिला राखीव प्रवर्गातून 14, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून 2, भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष प्रवर्गातून 20, इतर मागासवर्गीय प्रवर्गातून 6 तर ब वर्गातून 2 असे एकूण 140 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. यातील गट क्रमांक 1 अर्थात माळेगाव गटातून जयदीप रामदास तावरे, जयदीप रामदास तावरे, रमेश शंकरराव गोपने, रंजनकुमार शंकरराव तावरे, रंजनकुमार शंकरराव तावरे, रणजित उर्फ शिवराज प्रतापसिंह जाधवराव, रणजित प्रतापसिंह जाधवराव, बाळासो रामचंद्र घुटे, अशोक निवृत्ती तावरे, राहुल अशोक तावरे, चंद्रकांत एकनाथ काळे, अविनाश शहाजी गोपने, पोपट शंकरराव बुरुंगले, अनिल पांडुरंग वाघमोडे, वसंत बाबूराव तावरे, रामचंद्र काशीनाथ काटे यांनी आपले उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. तर गट क्रमांक 2 पणदरे गटातून चेतन प्रतापराव जगताप, सुशीलकुमार उत्तम जगताप, कृष्णराव भिवा कोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप, रोहित कृष्णराव जगताप, रोहित कृष्णराव जगताप, मनोज कुमार अमरसिंह जगताप, अरविंद विठ्ठलराव जगताप, सूरज अरविंद जगताप, मनोज अरविंद कोकरे, रोहन रवींद्र कोकरे, महेंद्र मारुती जगताप, विलास रमेश जगताप, गीतांजली अक्षय जगताप, सुरेश जयसिंग कोकरे, रामराजे साहेबराव मुळीक, मंगेश प्रतापराव जगताप, जयप्रकाश जगन्नाथ जगताप, लक्ष्मण बबनराव जगताप, भूषण विलासराव जगताप यांनी आपले उमेदवारी अर्ज पणदरे गटातून सादर केले आहेत. तर सांगवी गटातून अर्थातच गट क्रमांक 3 मधून सुरेश तुकाराम खलाटे, राजेंद्र अशोकराव जाधव, गणपत चंद्रराव खलाटे, चंद्रराव कृष्णराव तावरे, रणजित वीरसेन खलाटे, संजय बाबूराव खलाटे, किरण रावसाहेब तावरे, किरण रावसाहेब तावरे, सुखदेव पांडुरंग जाधव, संतोष बाळासाहेब जाधव, महेंद्र उत्तमराव तावरे, प्रताप ज्ञानदेव तावरे, सागर प्रमोद तावरे, प्रशांत प्रताप तावरे यांनी आपले उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. तर गट क्रमांक 4 अर्थातच खांडस सिरवली गटातून सलग तिसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये धनंजय विक्रम गावडे, युवराज किसनराव पोंतकुले, तानाजी भागुजी पोंतकुले, मधुकर जगन्नाथ मुळीक, प्रभाकर सदाशिव जाधव, राजेंद्र महादेव वाबळे, उदयसिंग बंडू फडतडे, बन्सीलाल विलास आटोळे, प्रताप जयसिंग आटोळे, प्रताप जयसिंग आटोळे, ज्ञानदेव लक्ष्मण सिरके, अनिल नारायण राऊत, नितीन आनंदराव आटोळे, किरण आत्माराम आटोळे अशा 14 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर गट क्रमांक 5 अर्थातच निरावागज गटातून हनुमंत पाटील बुवा देवकाते, बापूसो मारुती देवकाते, सूर्याजी तात्यासो देवकाते, तुकाराम उर्फ मदनराव तानाजी देवकाते, भगवान रावसाहेब देवकाते, देवकाते यशवंत आपाजी आजा नाना, त्याचबरोबर उदयसिंह संपतराव देवकाते, प्रवीण नामदेव देवकाते, उदयसिंह संपतराव देवकाते, योगेश सुरेश बुरुंगले, विठ्ठलराव रामचंद्र देवकाते, जयपाल निवृत्ती देवकाते, दादासो महादेव देवकाते, विनोद नामदेव सनस अशा 14 जणांनी निरावागज गटातून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. गट क्रमांक 6 अर्थातच बारामती गटातून उमेदवारी अर्ज भरण्याच्या तिसऱ्या दिवशी सुकुमार उत्तम गावडे, प्रतीक शिवाजीराव ढवाण, अमर लक्ष्मण घाडगे, जयसिंह वामनराव पवार, राजेंद्र शंकरराव ढवाण, प्रल्हाद गुलाबराव वरे, विपुल दत्तात्रय ढवाण, विपुल दत्तात्रय ढवाण, दिलीपराव कमलाकांत ढवाण पाटील, नितीन वामनराव शेंडे, सचिन महादेव गावडे, दत्तात्रय गणपत गवारे, महेश कल्याण गवारे, ऋषिकेश गुजाब गावडे, विजयसिंह काशीनाथ गवारे, वीरसिंह विजयसिंह गवारे, वीरसिंह विजयसिंह गवारे असे 18 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर महिला राखीव प्रवर्गामधून मोनिका मयूर गावडे, सविता युवराज पोंदकुले, राजश्री हनुमंतराव देवकाते, वैशाली राजेंद्र ढवाण, दीपाली संदीप मुलमुले, संगीता बाळासो कोकरे, पुष्पा मोहनराव गावडे, प्रतीक्षा रवींद्र आटोळे, ललिता मनोज कोकरे, शालन नामदेव देवकाते, प्रीतम गणेश गावडे, प्रीतम गणेश गावडे, मंदाकिनी संतोष जाधव, संध्या अनिल राऊत, सुनीता पांडुरंग देवकाते असे एकूण 14 महिला उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता भोसले सोमनाथ शंकर, भोसले पंकज दत्तात्रय या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज तिसऱ्या दिवशी दाखल केले आहेत. तर भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गातून तिसऱ्या दिवशी तानाजी नामदेव देवकाते, बापूसो मारुती देवकाते, नारायण महिपती कोकरे, तानाजी शंकर देवकाते, सूर्याजी तात्यासो देवकाते, मनोज अरविंद कोकरे, देवकाते यशवंत आपाजी आजा नाना, त्याचबरोबर बन्सीलाल विलास आटोळे, उदयसिंह संपतराव देवकाते, प्रताप जयसिंग आटोळे, प्रवीण नामदेव देवकाते, सुरेश जयसिंग कोकरे, अविनाश शहाजी गोपने, महेश कल्याण गावडे, विठ्ठल रामचंद्र देवकाते, पोपट शंकरराव बुरुंगले, अनिल पांडुरंग वाघमोडे, विलास ऋषिकांत देवकाते, दादासो महादेव देवकाते, उदयसिंह संपतराव देवकाते अशा एकूण 20 जणांनी भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्गातून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर इतर मागास प्रवर्गातून निवृत्ती दत्तात्रय नेवसे, कमरुद्दीन शमसुद्दीन सय्यद, नितीन वामनराव सेंडे, अभिजित सुरेश झगडे, सागर अशोक जाधव, अमोल रामभाऊ नेवसे या 6 जणांनी आपले उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. तर ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन यामधून तिसऱ्या दिवशी 2 उमेदवारी अर्ज आले असून यामध्ये स्वप्नील शिवाजीराव जगताप व दत्तात्रय गणपत गवारे यांचा समावेश आहे.